सुरुवातीला तो म्हणतो कोण आंबेडकर, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जाळला. भीमसैनिकांच्या निदर्शनास ही गोष्ट आली. भीमसैनिकांनी पकडला, निब्बर धुतला आणि त्यानंतर आता तोच व्यक्ती जय भीम म्हणत म्हणतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमचा व आमच्या देशाचा म्हणजे सर्वांचा बाप आहे. तर नेमकं प्रकरण काय घडलंय, कुठं घडलंय, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. सर्वात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या चॅनलवरती ते व्हिडिओ पडतात जे भाडखाऊ लोक किंवा जे जातीवादी किडे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना विरोध करतात किंवा कुठल्याही महापुरुषाचा अपमान करतात, त्याचे आपण पोलखोल करतो आणि त्याचा चेहरा आपण जगासमोर आणतो आणि आपलं तेच काम आहे. आणि या सिरीजमध्ये आज एक व्हिडिओ निघून आलाय, तो म्हणजे एका व्यक्तीचा आहे आणि हा ग्वालियरमधला आहे आणि त्याने ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जाळण्याचं काम केलंय. खूप मोठी गोष्ट आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जाळणं म्हणजे त्या भाडखाऊला त्याला धडा शिकविला गेलाच पाहिजे. तर चला, संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण जरी 21व्या शतकात जगत असलो किंवा आज आपण विज्ञान युगामध्ये जरी जगत असलो, विज्ञान युगामध्ये जरी आपण राहत असलो, तरी देखील काही लोकांची मानसिकता व त्यांचे जे हे आहे मित्रांनो विचार, ते गुलामगिरीचेच आहेत आणि जातीवादीच आहेत. ते कधीच या गोष्टीतून बाहेर निघू शकणार नाहीत. आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्या भारत देशाला संविधान दिलं, ज्यामुळे सर्वांची प्रगती होत आहे, सर्वजण समान होत आहेत, हे त्यांना पाहवत नाही आणि हेच त्यांना कुठेतरी खुपताना दिसतंय. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे आज ती लोकं यांचा बाप म्हणून वरच्या पोस्टवरती जाऊन कामं करतायत, तर हे यांना कुठेतरी खटकतंय आणि त्यामुळे जागोजागी किंवा पावलोपावली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध करत असतात किंवा त्यांचं नाव मिटविण्यासाठी प्रयत्न करत असतात. आपल्या सर्वांना माहीत आहे, ग्वाल्हेर हायकोर्टामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसविला जाणार होता, परंतु काही जातीवादी वकिलांनी त्याला विरोध केला आणि त्यामध्ये मुख्य वकील म्हणजे अनिल मिश्रा हा होता. आणि आता मित्रांनो, त्याचा चेला असणारा आशुतोष दुबे याने एका ठिकाणी म्हणजे ग्वाल्हेरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बनविला आणि प्रतिकात्मक पुतळा बनविला आणि त्या ठिकाणी तो पुतळा जाळण्याचं काम केलं. आणि जेव्हा ही गोष्ट त्या ठिकाणी असणाऱ्या भीमसैनिकांच्या लक्षात आली, त्या ठिकाणी भीमसैनिकांनी त्याला पकडलं, निब्बर धुतला आणि त्यानंतर पोलिसांच्या हवाली त्याला केला. अगोदर त्याची मस्तपैकी त्या ठिकाणी तासून धुलाई करण्यात आली आणि नंतर पोलिसांकडे देण्यात आला. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे पोलिसांच्या हवाली करण्या अगोदर त्याला जय भीम बोलायला भाग पाडलं गेलं आणि जय भीम बोलायला लावून नंतर त्याला त्या ठिकाणी देण्यात आलं. अशा मनुवादी जातीवादी किड्याला चांगलं तुफान त्या ठिकाणी भीमसैनिकांनी धूत टोला देत त्याला त्या ठिकाणी त्याच्यावरती पोलीस केस देखील दाखल केलेली आहे. त्याच्यावरती FIR दाखल झाली आणि त्यानंतर त्याला एक गोष्ट कळली, आता काही झालं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपला बाप म्हणावंच लागेल आणि जेव्हा आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बाप म्हणू तेव्हाच आपली सुटका होऊ शकते. आणि त्यानंतर त्यांनी थेट त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये हात जोडत माफी मागितली, जय भीम केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या सर्वांचे बाप आहेत हे वक्तव्य त्यांनी बोललं. आणि त्यानंतर त्याला त्या ठिकाणी ज्या मित्रांनो आता त्याच्यावरती गुन्हा देखील नोंद झालेला आहे.
परंतु आता प्रश्न हा पडायला लागलाय की असे जातीवादी किडे किंवा असे जातीवादी लोक किती दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध करणार? या भडव्यांना, या भाडखाऊंना त्या ठिकाणी दणका दिला गेलाच पाहिजे आणि यांना ठोकलं गेलंच पाहिजे, हे यावरनं दिसून येतं. तरी तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.